भीमा कोरेगाव येथील ऐतिहासिक विजयस्तंभाला तडे तात्काळ दखल घेण्याची ऑल इंडिया दलित पॅन्थरचे राष्ट्राध्यक्ष दीपक केदार यांची राज्य शासनाला मागणी पुणे भीमा कोरेगाव येथे एक जानेवारीला करोडो लोक अनेक वर्षांपासून येत असतात अनेक वर्षांपासून ऑल इंडिया पॅन्थरच्या वतीने अनेक मागण्या आम्ही राज्य सरकार व प्रशासनाकडे करत असतो परंतु याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत या ऐतिहासिक स्तंभावर वीज पडल्यामुळे स्तंभाला भरपूर प्रमाणात तडे पडले असून याकडे प्रशासनाने अत्याधुनिक पद्धतीने दुरुस्ती करावी अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार उपाध्यक्ष बाळासाहेब शेंडगे सरचिटणीस जितेश जगताप पुणे शहर अध्यक्ष अजिंक्य वंजारे ग्रामीण उपाध्यक्ष सागर वनकर पुणे जिल्हा महिला अध्यक्ष सीमा भडकवाड विदर्भ अध्यक्ष दादा ढोले हे उपस्थित होते दौंड प्रतिनिधी संतोष नागवडे दौंड मध्य भागापर्यंत वरच्या बाजूला बघितलं तर त्या ठिकाणी ईज पडल्यामुळं एक तर वरचा थर तो गायबच झालेला आहे परंतु तिथूनसुद्धा क्रॅक तुम्हाला झालेले या स्तंभाला दिसतील चारही बाजूनी आपण बघितलं तर क्रॅक झालेले याच्यामध्ये दिसत आहेत आम्ही याआधीसुद्धा मागणी केली होती की बाबा आर्कॉलॉजीने याची दखल घ्यावी परंतु तशी कोणतीही दखल आर्कॉलॉजी घेत नाही आतासुद्धा मी मागणी करतो आहे की उद्याचे उद्या त्या ठिकाणी आर्कॉलॉजीच्या विभागाने याची पाहणी करावी या स्तंभाला मोठे क्रॅक गेलेले आहेत वरती बघितलं दोन जाग्यावरती मोठे क्रॅक आहेत एक सेंटरला एक आडवा क्रॅक आहे आणि इथं खालीसुद्धा दोन क्रॅक मोठे झालेले आहेत ते पार नावाच्या प्लेटावर तीन क्रॅक झालेले आहेत इथं खालीसुद्धा ढासळलेलं आहे आणि हे जतन करण्याचं काम हे सरकार करत नाही याचा आम्ही निषेध करतो आम्ही त्यांना म्हणतो आहे की याला नॅचरली सजवणं तर ठीकच आहे त्याचा भाग आहे त्या दिवसासाठी पण सुद्धा हा स्तंभ असा एकदम त्यामध्ये एक तेज दिसलं पाहिजे आणि त्यासाठी त्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे हा ठेवा जपणं खूप गरजेचं आहे परंतु तो जपला जात नाही एकीकडे एक जर बघितलं तर आज या अनेक जणांनी त्या ठिकाणी आव्हान केलं की आमच्या सरकारने शंभर कोटी रुपये या भागातील विकासासाठी जाहीर केलेत ते बातम्याच्या पलीकडे गेले नाहीत पुन्हा सामाजिक न्यायमंत्री संजय यांनी यांनीसुद्धा सांगितलं की मी सुद्धा निधी दिला आहे तो निधी कुठं आहे त्याचं काम काय सुरू झालं आहे तर इथं काहीच अद्याप तरी दिसत नाही आम्ही त्यांना मागणी करतो आहे की तातडीने पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आर्कॉलॉजीने या ठिकाणी येऊन हे ये स्तंभ जतन कसा होईल तो टिकल कसा यासाठी तात्काळ प्रयत्न करावेत अन्यथा त्या ठिकाणी आम्हाला मोठी भूमिका घेतल्याशिवाय पर्याय राहणार नाही आता आम्ही या भागात अनेक ठिकाणी फिरलो जिथं पलीकडं बुकस्टॉल लागत असतात आणि त्या बुकस्टॉलच्या बाजूला अनेक सभा पण होतात लोकं बसतात त्या बाजूलासुद्धा जर बघितलं तर आता प्लॉटिंग टाकलेली त्या मालकाने म्हणजे पुढच्या वर्षी ती जागा आता मिळणार नाही जवळपास ती पाच एक्कर जागा आहे आणि ती पाच एक्कर जागा आता पुढच्या वर्षी आपल्याला ती दिसणार नाही म्हणजे पुन्हा बुकस्टॉल टाकण्याच्या जागेचं वांदं येणार आणि दरवर्षी ती ही जागा आम्ही बावीस तारखेला आजपासून आपल्या ताब्यात मिळाली पुन्हा दोन तारखेपर्यंत राहणार तर सरकार याच्यावरती भूमिका घेणार आहे की नाही ही महानगरपालिकेची येणारी निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक याच्यामध्ये आमचे मतं तुम्हाला लागणार आहेत परंतु ही जागा आम्हाला द्यावी या जागेबद्दल संभ्रम निर्माण करणाऱ्या लोकांवरती कारवाई व्हावी प्रत्येक एक जानेवारीच्या आधी काहीतरी वाद निर्माण करायचा आता सिद्धनाक महाराबद्दल काही वाद निर्माण केला आहे आम्ही सगळे सिद्धनाक महाराचे अवलाद आहेत हे काही कुणी सांगायची गरज नाही परंतु तसा वादसुद्धा निर्माण केला जातो आहे एक जानेवारीला माझी सभा आहे त्यातून आम्ही हे उत्तर दिल्याशिवाय या मनुवाद्यांनासुद्धा राहणार नाहीत एक चांगल्या प्रकारे आता काम सुरू झालं आहे परंतु याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा कधी निघणार आहे एकीकडं कुंभमेळासाठी पंचवीस हजार कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेत पंचवीस हजार कोटी कुठं आणि इथं आम्हाला दहा पंधरा कोटीसुद्धा नीट दिसत नाहीत तर हे गंभीर आहे दहा पंधरा कोटी जर याच्यातून काही होत असेल असं वाटत असेल तर हे शक्य नाही ती पाच एकर जागा सरकारने ताब्यात घेऊन त्याचं भूमी अधिग्रहण करून जवळपास हजार दोन हजार एकर जागा आम्हाला भूमी अधिग्रहण करून द्यायला पाहिजे परंतु तीसुद्धा व्यवस्था देत नाही आणि दुसरीकडं मात्र इथंसुद्धा करोडं लोक येतात इथंसुद्धा पुस्तकांचा मेळा भरतो इथंसुद्धा विचारांच्या लोकांचा मेळा भरतो इथंसुद्धा शौर्य गाजवणाऱ्या सिद्धनाक महारांच्या अवलादींचा मेळा होतो पण इथं का पैसे दिले जात नाहीत एकीकडं तिकडं तुम्ही पंचवीस हजार कोटी देता आणि इथं दहा पंधरा कोटीची भाषा केली जाते तीसुद्धा ग्राउंडला दिसत नाही हे गंभीर आहे या भीमा कोरेगावच्या स्तंभाला आम्ही मागणी करतोय की जे क्रॅक गेलेले आहेत काही दिसत आहेत त्याची तात्काळ पाहणी करावी आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित आपण हा स्तंभ जतन करावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही करतोय आणि या येणाऱ्या एक जानेवारीला मी सगळ्यांना आव्हान करतो की ताकदीने भीमा कोरेगावला या करा आणि याच्यामध्ये कशा प्रकारे पुढं जाऊन हा स्तंभ आपल्याला ताब्यात पद्धतीने चालू परंतु आपल्याला याच्यावरती एक ठोस भूमिका सुद्धा घ्यावी लागेल मी तमाम या ठिकाणच्या बौद्ध अनुयायांना आव्हान करतो बहुजनांना आव्हान करतो देशातल्या की ता ताकदीने भीमा कोरेगावला एक जानेवारीला या हे जे काही स्तंभाला तडे गेले त्याच्याबद्दल शासनाने दखल घ्यावी हे आजूबाजूचं भूमी अधिग्रहण आहे ते करण्याचा प्रयत्न करावा आणि या संदर्भातलं आंदोलनसुद्धा येणाऱ्या काळात आम्ही मोठ्या प्रमाणात लढल्याशिवाय राहणार नाहीत ऑल इंडिया पॅन्थर सेनेची सभा जी दरवर्षी होत असती त्या ठिकाणी या सुद्धा होणार आहे आमची नवी मागणी आहे की त्याच्या बाजूला वन विभागाची चार पाच एकर जमीन आहे ती जमीन तात्काळ या भीमा कोरेगाव स्तंभाला अटॅच करावी आणि तिचा अधिग्रहण करून ती, ती कायमस्वरूपी समाजाला निवाऱ्यासाठी बसण्यासाठी पुस्तक विक्रीसाठी आमच्या ताब्यात द्यावी कारण ती सरकारची जमीन आहे वन विभागाची जमीन आहे आता मी माहिती घेतली तर तीसुद्धा अर्धी जमीन प्रायव्हेट वापरासाठी सार्वजनिक वापराच्या नावाखाली ट्रान्स्फर करण्यात आलेली तर ती चुकीच आहे ती सरकारची जमीन आहे आणि ती सरकारची जमीन पेरणे फाट्याच्या बाजूला असल्यामुळं ती पाच एकर जमीन सामाजिक न्याय विभागाने ताब्यात घेतली पाहिजे अशी मी सामाजिक न्याय मंत्री यांनासुद्धा मागणी करतो की सुरक्षितता वाढवावी त्या ठिकाणचा समाज जो अभिवादनाला येतो आहे त्यासाठीची एक व्यवस्था नीट करावी अशीसुद्धा मागणी आम्ही या सरकारला करतोय आणखी या ठिकाणी काही दिसत नाही उद्यापासून ताकदीने काम वाढवावं असं आव्हानसुद्धा या सर्व प्रशासनाला मी या माध्यमातून करतो आणि स्तंभाचे जे तडे आहेत तो मुद्दा ज्वलंत आहे ते तडे त्या ठिकाणी आर्कॉलॉजीने तात्काळ दुरुस्त करावेत अशी मागणी करतो एक जानेवारीच्या अनुषंगाने पुण्याची सर्व टीम माझ्यासोबत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष बाळासाहेब शेंडगे जितेशभाई जगताप जे सरचिटणीस आहेत आमचे अजिंक्य अज अंजिंक्य वंजारे हे शेर अध्यक्षत पुण्याचे प्रमुख सागर वनकर आहेत त्याच्यानंतर सीमाताई आमच्या सीमाताईसुद्धा या ठिकाणी जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून भडकवाड या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही ताकदीने दादराव ढोले विदर्भाचे अध्यक्ष या कार्यक्रमाच्या अनुषंगाने होणाऱ्या तयारीचा पाहणी करण्यासाठीसुद्धा आणि आमच्या सभेचीसुद्धा तयारी करण्यासाठी आज इथं आलोत आणि त्या अनुषंगाने स्तंभाची नीट पाहणी केली तर हे धक्कादायक चित्र आहे चारही बाजूने वरच्या बाजूला तडे गेलेत आम्हाला हा स्तंभ तेजोमय तो आहे त्याची क्रांती तेजोमय आहे त्याचं असणंचसुद्धा प्रतीकसुद्धा तेजोमय आहे आणि वास्तवातसुद्धा ते ढासाळण्याची कोणी वाट बघू नये त्यासाठी जे क्रॅक गेलेत वीज पडल्यामुळे जे काही नुकसान झालं आहे ते सुद्धा दुरुस्त झालं पाहिजे ते होत नाही का होत नाही काय उदासीनता आहे कोण करत आहे याच्या मागे आम्हाला हात धुवून लावू लावाय लावू नका ही शेवटची वॉर्निंग आहे लवकरात लवकर हा इशारा आहे की हे जर तुम्ही दुरुस्त केलं नाही तर मात्र त्या अंतरदानका दिल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत हा प्रशासनाला या माध्यमातून इशारा देतो आहे इथं इव्हेंट आणि देखावा करण्याचा प्रयत्न प्रशासनाने करू नये वास्तव खूप भयानक आहे चारही बाजूनी तडे गेलेले आहेत आणि ते दुरुस्त करून एक चांगल्या प्रकारचा स्तंभ जो अनेक वर्षे येणाऱ्या आमच्या हजारो पिढ्यांना तो तसाच उभा असलेला दिसेल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि भीमा कोरेगावला ताकदीने समाजाने यावं होय आम्ही सिद्धनाथ महाराजची अवलाद आहे आणि सांगण्याची कुणाची गरज नाही तो इतिहास आहे इतिहास जिवंत आहे आम्ही इतिहास न विसरणाऱ्या अवलादीत एवढं असणारं सगळ्यांनी लक्षात ठेवावं मोठं उत्तर आम्ही येणाऱ्या ये एक जानेवारीला आमच्या सभेतून देऊ या कार्यक्रमाच्या अनुषंगाने प्रशासनाने सर्व काळजी घ्यावी समाजाच्या सर्व तिथल्या सुईसुविधावरती काळजी घ्यावी गाड्या लांबवरती आतमध्ये आणण्याचा प्रयत्न करावा लोकांना जास्त लांबवर चलू चलू थकवण्याचा प्रयत्न करू नये आणि लहान लेकरं आया बहिणी त्या ठिकाणी तहान भूक या सगळ्यांची व्यवस्था होईल अशा पद्धतीची व्यवस्था करावी याच्यावरती आमचं बारकाईने लक्ष आहे एवढं असणारं लक्षात ठेवा आणि चौदा पंधरा कोटींनी काही होणार नाही या ठिकाणी पाचशे ते हजार कोटीची गरज आहे पण दुर्दैवाने या व्यवस्थेची विचारधारा या ठिकाणी दिसते कुंभमेळाला पंचवीस कोट पंचवीस हजार कोटी आणि आम्हाला दहा पंधरा कोटी हा एक जातीवाद आहे मनुवाद आहे याचा आम्ही धिक्कार करतो बातम्या आणि चॅनल पुरतं जर बजेट जाहीर करत असाल तर तो, तो कोणत्याही व्यवस्थेतला असो त्याला आम्ही एक्सपोज केल्याशिवाय राहणार नाहीत तुम्ही जा जे जाहीर केलं आहे ते इथं इम्प्लिमेंट झालेलं दिसलं पाहिजे असं सुद्धा आव्हान या व्यवस्थेला मी करून भीमा कोरेगावच्या एक जानेवारीला शौर्यदिनानिमित्त ताकतीने भीम सैनिकांनी याव असे मी आव्हान करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा असो ऑल इंडिया पॅन्थर सेलेक्टचा जय असो दीपक भाई आप संघर्ष करो आम तुम्हारे साथ है दीपक भाई आप संघर्ष करो हम तुम्हारे साथ चलो ठीक है, है। <स्ट्थ> कट कर रहे